नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण साधारण 1 मेला मान्सूनचा अंतिम 2024चा अंदाज जाहीर करणार आहोत आणि तो शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून यावर्षी आपण पब्लिश करणार आहोत. आता महत्त्वाची बाब म्हणजे पुढील मान्सूनची हालचाल कशी असेल, मान्सूनपूर्व हालचालींना वेग आला आहे का, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून कधी दाखल होईल, महाराष्ट्रात आणि केरळमध्ये मान्सूनच्या तारखा काय असू शकतात, या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण संपूर्ण 4 महिन्यामध्ये मान्सून कसा असेल याचा अंदाज मात्र 1 मेला सकाळी 7 वाजता शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून प्रसिद्ध करू. परंतु आजच्या अंदाजामध्ये आपण हे सांगणार आहोत की साधारण मान्सूनच्या वाटचाल म्हणजे आगमन कसं असणार आहे. तर आजचा व्हिडिओच मुळात मान्सूनच्या आगमनासंदर्भात आहे. आपण आज 28 एप्रिल रोजी मान्सूनच्या आगमनासंदर्भातील तारखांवर अंदाज जाहीर करणार आहोत. आपला अंदाज आहे की 22 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून पूरक वातावरण तयार होईल, तर 24 तारखेला अंदमानात मान्सून अधिकृतपणे दाखल होईल. तर नंतर लगेचच अतिशय गतिमान पद्धतीने अनुकूल वातावरण असल्यामुळे मान्सून पुढे सरकेल, परंतु शेवटी एक अवधी असतो, त्यानुसार साधारणपणे 2 ते 3 तारखेच्या दरम्यान केरळमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज आहे. जर मान्सूनमध्ये कुठलाही वादळ किंवा डिप्रेशन तयार झालं नाही, दिशा भरकटली नाही, तर मात्र ह्या तारखा आहेत. जर दिशा भरकटली तर यामध्ये 2 दिवसाचा फरक पडू शकतो. महाराष्ट्रामध्ये मान्सून हा 8 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान दाखल होणार आहे. जर वादळं तयार झाली तर या तारखा आहेत, जर वादळ तयार झाली नाहीत तर मात्र 7 तारखेपासून 10 तारखेच्या दरम्यानच मान्सून दाखल होईल. म्हणजे एकूणच मान्सून वेळेत दाखल होण्याची चिन्ह जास्त आहेत. या वर्षीचा मान्सून हा साधारणपणे वेळेत दाखल होईल. 1-2 दिवसाच्या फरकाने मान्सूनमध्ये होणारी तफावत ही जास्त मानली जात नाही. या वर्षीचा मान्सून समाधानकारक आणि अतिवृष्टी दर्शवणार आहे. कुठेही फारसा दुष्काळ असणार नाही, परंतु ज्या ज्या भागामध्ये यावर्षी अवकाळी पावसाचं प्रमाण अधिक राहिलेलं आहे खास करून पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या बाबी 1 तारखेच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत, परंतु आपला अंदाज आहे की वेळेवर मान्सून दाखल होणार आहे. सध्या मान्सूनची पुढची हालचाल, पुढचे जे टप्पे आहेत त्यामध्ये आपण जर एक्सटेंडेड फॉरकास्ट या मॉडेलचा अभ्यास केला तर पहिले 2 आठवडे फारसं पावसाळी वातावरण नाही, म्हणजे आपण साधारणपणे 12 तारखेपर्यंत म्हणूयात. 12 तारखेपासून पुढे मात्र मान्सूनचं वातावरण तयार व्हायला लागेल, पाऊस महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल आणि मान्सून पूर्वसरींचा जो फटका आहे, म्हणजे मान्सून हा वाजत गाजत येतो, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह येत असतो आणि ते वातावरण आपल्याला साधारण 12 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊपर्यंत राहणार आहे आणि त्यामुळे काही भागात या दरम्यान मोठे पाऊस होणार आहे. 12 मे पासून 8 जूनपर्यंत जो कालावधी आहे या ठिकाणी काही भागात महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील, पाझर तलावांना पाणी येईल, नदींना देखील पूर येतील, अशा स्वरूपाचा काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे, परंतु तो भाग बदलत असणार आहे, सर्वत्र होणार नाही. याला अवकाळी म्हणता येणार नाही. या पावसाचा मान्सूनवर परिणाम होत नाही. मान्सूनवर परिणाम हा केवळ मार्च आणि एप्रिलमधील पावसाचा होतो. या काळात जिथे जिथे पाऊस जास्त झालाय त्या ठिकाणी मान्सूनचा पाऊस कमी होण्याची शक्यता असते. इतरत्र मात्र मान्सूनचा पाऊस हा मुबलक बरसणार आहे. जूनमध्ये उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी कोकणासहित पाऊस चांगला राहील. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी जूनमध्ये थोडा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. जुलैमध्ये सर्व भागात चांगला पाऊस राहील. ऑगस्टमध्ये मात्र पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. याविषयी सविस्तर अंदाज आपण पुढे घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.